आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी हरभरा पिकाची पेरणी झालेली आहे आणि पेरणीनंतर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना भेडसावणारी सर्वात मोठी समस्या म्हणजे हरभरा मर रोगाची. म्हणजेच काय, हरभऱ्याची रोपे लहान असताना पिवळी पडायला लागतात आणि त्या ठिकाणी ती वाळून जातात. तर यासाठी शेतकऱ्यांनी कोणत्या उपाययोजना करायला हव्या, चला तर पाहूया. आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं कोणतं काम करणं गरजेचं आहे ते म्हणजे पेरणीपूर्वी आपल्या हरभरा बियाण्यांवरती बुरशीनाशकाची म्हणजेच रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं. साप बुरशीनाशक असेल किंवा बाविस्टीन सारखं बुरशीनाशक असेल, 2 ते 3 ग्राम प्रति किलो हरभरा बियाण्यांवरती चोळून आपल्याला ते बियाणं पेरणीसाठी वापरायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, पेरणीनंतर ज्यावेळेस आपला हरभरा उगवून येईल त्यावेळेस तो प्लॉट, ते पीक मातीमधून उद्भवणाऱ्या मर रोगापासून सुरक्षित राहणार आहे. समजा ही अवस्था आता उलटून गेलेली आहे, हरभरा पीक उगवून आलेलं आहे आणि आता पिवळं पडून तुम्हाला मर रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय. त्यावेळेस तुम्ही दोन प्रकारे नियोजन करू शकता, एक म्हणजे जैविक नियोजन, एक म्हणजे रासायनिक नियोजन. जैविक मध्ये आपल्याला 3 ते 4 किलो त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा व्हिरिडी घ्यायचा आहे, 50 किलो शेणखत घ्या, 1 एकर मध्ये ते चांगल्या प्रकारे मिक्स करून पसरवून टाका वरून आणि मग आपल्याला स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं आहे. ही झाली पहिली पद्धत. रासायनिक पद्धतमध्ये मित्रांनो तुम्हाला सेम 50 किलो शेणखत घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 500 ते 750 ग्रॅम ब्ल्यू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड नावाचं रासायनिक बुरशीनाशक चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. 1 एकर मध्ये तुम्हाला ते चांगल्या प्रकारे मिक्स करून टाकायचं आहे आणि मग वरून तुम्हाला स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये मर रोगाचं व्यवस्थापन करू शकता. बरेच लोक काय करतात की मर रोगासाठी डायरेक्ट फवारणी करतात. आता मर रोग मातीमध्ये मुळांवरती आहे, त्यामुळे तुम्ही वरून फवारणी करून तेवढा तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. तुम्हाला बीज प्रक्रिया करणं आणि मातीमध्ये एकतर बुरशीनाशकाची आळवणी करणं किंवा शेणखतामध्ये ते बुरशीनाशक लावून आपल्या प्लॉटमध्ये विस्कटणं एवढाच त्या ठिकाणी उपाय आहे. माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक्स करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. आणि हो, तुम्हाला जर आमचं हरभरा पिकाचं संपूर्ण शेड्यूल हवं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला लगेच मेसेज करा. धन्यवाद.